मी चांगला आहे हे आता मला कळलं आहे. मी माझ्यावर प्रेम करत आहे. माझ्या आसपासचे लोकही माझी काळजी घेत आहेत. माझा सहवास मलाही आवडत आहे आणि माझ्या जवळपासच्या सगळ्या लोकांनाही आवडत आहे. मी चांगला आहे हे आता मला कळलं आहे. मी माझ्यावर प्रेम करत आहे. माझ्या आसपासचे लोकही माझी काळजी घेत आहेत. माझा सहवास मलाही आवडत आहे आणि माझ्या जवळपासच्या सगळ्या लोकांनाही आवडत आहे. मी चांगला आहे हे आता मला कळलं आहे. मी माझ्यावर प्रेम करत आहे. माझ्या आसपासचे लोकही माझी काळजी घेत आहेत. माझा सहवास मलाही आवडत आहे आणि माझ्या जवळपासच्या सगळ्या लोकांनाही आवडत आहे. मी चांगला आहे हे आता मला कळलं आहे. मी माझ्यावर प्रेम करत आहे. माझ्या आसपासचे लोकही माझी काळजी घेत आहेत. माझा सहवास मलाही आवडत आहे आणि माझ्या जवळपासच्या सगळ्या लोकांनाही आवडत आहे. मी चांगला आहे हे आता मला कळलं आहे. मी माझ्यावर प्रेम करत आहे. माझ्या आसपासचे लोकही माझी काळजी घेत आहेत. माझा सहवास मलाही आवडत आहे आणि माझ्या जवळपासच्या सगळ्या लोकांनाही आवडत आहे. मी चांगला आहे हे आता मला कळलं आहे. मी माझ्यावर प्रेम करत आहे. माझ्या आसपासचे लोकही माझी काळजी घेत आहेत. माझा सहवास मलाही आवडत आहे आणि माझ्या जवळपासच्या सगळ्या लोकांनाही आवडत आहे. मी चांगला आहे हे आता मला कळलं आहे. मी माझ्यावर प्रेम करत आहे. माझ्या आसपासचे लोकही माझी काळजी घेत आहेत. माझा सहवास मलाही आवडत आहे आणि माझ्या जवळपासच्या सगळ्या लोकांनाही आवडत आहे.
मी चांगला आहे हे आता मला कळलं आहे. मी माझ्यावर प्रेम करत आहे. माझ्या आसपासचे लोकही माझी काळजी घेत आहेत. माझा सहवास मलाही आवडत आहे आणि माझ्या जवळपासच्या सगळ्या लोकांनाही आवडत आहे. मी चांगला आहे हे आता मला कळलं आहे. मी माझ्यावर प्रेम करत आहे. माझ्या आसपासचे लोकही माझी काळजी घेत आहेत. माझा सहवास मलाही आवडत आहे आणि माझ्या जवळपासच्या सगळ्या लोकांनाही आवडत आहे. मी चांगला आहे हे आता मला कळलं आहे. मी माझ्यावर प्रेम करत आहे. माझ्या आसपासचे लोकही माझी काळजी घेत आहेत. माझा सहवास मलाही आवडत आहे आणि माझ्या जवळपासच्या सगळ्या लोकांनाही आवडत आहे. मी चांगला आहे हे आता मला कळलं आहे. मी माझ्यावर प्रेम करत आहे. माझ्या आसपासचे लोकही माझी काळजी घेत आहेत. माझा सहवास मलाही आवडत आहे आणि माझ्या जवळपासच्या सगळ्या लोकांनाही आवडत आहे. मी चांगला आहे हे आता मला कळलं आहे. मी माझ्यावर प्रेम करत आहे. माझ्या आसपासचे लोकही माझी काळजी घेत आहेत. माझा सहवास मलाही आवडत आहे आणि माझ्या जवळपासच्या सगळ्या लोकांनाही आवडत आहे. मी चांगला आहे हे आता मला कळलं आहे. मी माझ्यावर प्रेम करत आहे. माझ्या आसपासचे लोकही माझी काळजी घेत आहेत. माझा सहवास मलाही आवडत आहे आणि माझ्या जवळपासच्या सगळ्या लोकांनाही आवडत आहे. मी चांगला आहे हे आता मला कळलं आहे. मी माझ्यावर प्रेम करत आहे. माझ्या आसपासचे लोकही माझी काळजी घेत आहेत. माझा सहवास मलाही आवडत आहे आणि माझ्या जवळपासच्या सगळ्या लोकांनाही आवडत आहे.
मी चांगला आहे हे आता मला कळलं आहे. मी माझ्यावर प्रेम करत आहे. माझ्या आसपासचे लोकही माझी काळजी घेत आहेत. माझा सहवास मलाही आवडत आहे आणि माझ्या जवळपासच्या सगळ्या लोकांनाही आवडत आहे. मी चांगला आहे हे आता मला कळलं आहे. मी माझ्यावर प्रेम करत आहे. माझ्या आसपासचे लोकही माझी काळजी घेत आहेत. माझा सहवास मलाही आवडत आहे आणि माझ्या जवळपासच्या सगळ्या लोकांनाही आवडत आहे. मी चांगला आहे हे आता मला कळलं आहे. मी माझ्यावर प्रेम करत आहे. माझ्या आसपासचे लोकही माझी काळजी घेत आहेत. माझा सहवास मलाही आवडत आहे आणि माझ्या जवळपासच्या सगळ्या लोकांनाही आवडत आहे. मी चांगला आहे हे आता मला कळलं आहे. मी माझ्यावर प्रेम करत आहे. माझ्या आसपासचे लोकही माझी काळजी घेत आहेत. माझा सहवास मलाही आवडत आहे आणि माझ्या जवळपासच्या सगळ्या लोकांनाही आवडत आहे. मी चांगला आहे हे आता मला कळलं आहे. मी माझ्यावर प्रेम करत आहे. माझ्या आसपासचे लोकही माझी काळजी घेत आहेत. माझा सहवास मलाही आवडत आहे आणि माझ्या जवळपासच्या सगळ्या लोकांनाही आवडत आहे. मी चांगला आहे हे आता मला कळलं आहे. मी माझ्यावर प्रेम करत आहे. माझ्या आसपासचे लोकही माझी काळजी घेत आहेत. माझा सहवास मलाही आवडत आहे आणि माझ्या जवळपासच्या सगळ्या लोकांनाही आवडत आहे. मी चांगला आहे हे आता मला कळलं आहे. मी माझ्यावर प्रेम करत आहे. माझ्या आसपासचे लोकही माझी काळजी घेत आहेत. माझा सहवास मलाही आवडत आहे आणि माझ्या जवळपासच्या सगळ्या लोकांनाही आवडत आहे.
मी चांगला आहे हे आता मला कळलं आहे. मी माझ्यावर प्रेम करत आहे. माझ्या आसपासचे लोकही माझी काळजी घेत आहेत. माझा सहवास मलाही आवडत आहे आणि माझ्या जवळपासच्या सगळ्या लोकांनाही आवडत आहे. मी चांगला आहे हे आता मला कळलं आहे. मी माझ्यावर प्रेम करत आहे. माझ्या आसपासचे लोकही माझी काळजी घेत आहेत. माझा सहवास मलाही आवडत आहे आणि माझ्या जवळपासच्या सगळ्या लोकांनाही आवडत आहे. मी चांगला आहे हे आता मला कळलं आहे. मी माझ्यावर प्रेम करत आहे. माझ्या आसपासचे लोकही माझी काळजी घेत आहेत. माझा सहवास मलाही आवडत आहे आणि माझ्या जवळपासच्या सगळ्या लोकांनाही आवडत आहे. मी चांगला आहे हे आता मला कळलं आहे. मी माझ्यावर प्रेम करत आहे. माझ्या आसपासचे लोकही माझी काळजी घेत आहेत. माझा सहवास मलाही आवडत आहे आणि माझ्या जवळपासच्या सगळ्या लोकांनाही आवडत आहे. मी चांगला आहे हे आता मला कळलं आहे. मी माझ्यावर प्रेम करत आहे. माझ्या आसपासचे लोकही माझी काळजी घेत आहेत. माझा सहवास मलाही आवडत आहे आणि माझ्या जवळपासच्या सगळ्या लोकांनाही आवडत आहे. मी चांगला आहे हे आता मला कळलं आहे. मी माझ्यावर प्रेम करत आहे. माझ्या आसपासचे लोकही माझी काळजी घेत आहेत. माझा सहवास मलाही आवडत आहे आणि माझ्या जवळपासच्या सगळ्या लोकांनाही आवडत आहे. मी चांगला आहे हे आता मला कळलं आहे. मी माझ्यावर प्रेम करत आहे. माझ्या आसपासचे लोकही माझी काळजी घेत आहेत. माझा सहवास मलाही आवडत आहे आणि माझ्या जवळपासच्या सगळ्या लोकांनाही आवडत आहे.
मी चांगला आहे हे आता मला कळलं आहे. मी माझ्यावर प्रेम करत आहे. माझ्या आसपासचे लोकही माझी काळजी घेत आहेत. माझा सहवास मलाही आवडत आहे आणि माझ्या जवळपासच्या सगळ्या लोकांनाही आवडत आहे. मी चांगला आहे हे आता मला कळलं आहे. मी माझ्यावर प्रेम करत आहे. माझ्या आसपासचे लोकही माझी काळजी घेत आहेत. माझा सहवास मलाही आवडत आहे आणि माझ्या जवळपासच्या सगळ्या लोकांनाही आवडत आहे. मी चांगला आहे हे आता मला कळलं आहे. मी माझ्यावर प्रेम करत आहे. माझ्या आसपासचे लोकही माझी काळजी घेत आहेत. माझा सहवास मलाही आवडत आहे आणि माझ्या जवळपासच्या सगळ्या लोकांनाही आवडत आहे. मी चांगला आहे हे आता मला कळलं आहे. मी माझ्यावर प्रेम करत आहे. माझ्या आसपासचे लोकही माझी काळजी घेत आहेत. माझा सहवास मलाही आवडत आहे आणि माझ्या जवळपासच्या सगळ्या लोकांनाही आवडत आहे. मी चांगला आहे हे आता मला कळलं आहे. मी माझ्यावर प्रेम करत आहे. माझ्या आसपासचे लोकही माझी काळजी घेत आहेत. माझा सहवास मलाही आवडत आहे आणि माझ्या जवळपासच्या सगळ्या लोकांनाही आवडत आहे. मी चांगला आहे हे आता मला कळलं आहे. मी माझ्यावर प्रेम करत आहे. माझ्या आसपासचे लोकही माझी काळजी घेत आहेत. माझा सहवास मलाही आवडत आहे आणि माझ्या जवळपासच्या सगळ्या लोकांनाही आवडत आहे. मी चांगला आहे हे आता मला कळलं आहे. मी माझ्यावर प्रेम करत आहे. माझ्या आसपासचे लोकही माझी काळजी घेत आहेत. माझा सहवास मलाही आवडत आहे आणि माझ्या जवळपासच्या सगळ्या लोकांनाही आवडत आहे.
मी चांगला आहे हे आता मला कळलं आहे. मी माझ्यावर प्रेम करत आहे. माझ्या आसपासचे लोकही माझी काळजी घेत आहेत. माझा सहवास मलाही आवडत आहे आणि माझ्या जवळपासच्या सगळ्या लोकांनाही आवडत आहे. मी चांगला आहे हे आता मला कळलं आहे. मी माझ्यावर प्रेम करत आहे. माझ्या आसपासचे लोकही माझी काळजी घेत आहेत. माझा सहवास मलाही आवडत आहे आणि माझ्या जवळपासच्या सगळ्या लोकांनाही आवडत आहे. मी चांगला आहे हे आता मला कळलं आहे. मी माझ्यावर प्रेम करत आहे. माझ्या आसपासचे लोकही माझी काळजी घेत आहेत. माझा सहवास मलाही आवडत आहे आणि माझ्या जवळपासच्या सगळ्या लोकांनाही आवडत आहे. मी चांगला आहे हे आता मला कळलं आहे. मी माझ्यावर प्रेम करत आहे. माझ्या आसपासचे लोकही माझी काळजी घेत आहेत. माझा सहवास मलाही आवडत आहे आणि माझ्या जवळपासच्या सगळ्या लोकांनाही आवडत आहे. मी चांगला आहे हे आता मला कळलं आहे. मी माझ्यावर प्रेम करत आहे. माझ्या आसपासचे लोकही माझी काळजी घेत आहेत. माझा सहवास मलाही आवडत आहे आणि माझ्या जवळपासच्या सगळ्या लोकांनाही आवडत आहे. मी चांगला आहे हे आता मला कळलं आहे. मी माझ्यावर प्रेम करत आहे. माझ्या आसपासचे लोकही माझी काळजी घेत आहेत. माझा सहवास मलाही आवडत आहे आणि माझ्या जवळपासच्या सगळ्या लोकांनाही आवडत आहे. मी चांगला आहे हे आता मला कळलं आहे. मी माझ्यावर प्रेम करत आहे. माझ्या आसपासचे लोकही माझी काळजी घेत आहेत. माझा सहवास मलाही आवडत आहे आणि माझ्या जवळपासच्या सगळ्या लोकांनाही आवडत आहे.
मी चांगला आहे हे आता मला कळलं आहे. मी माझ्यावर प्रेम करत आहे. माझ्या आसपासचे लोकही माझी काळजी घेत आहेत. माझा सहवास मलाही आवडत आहे आणि माझ्या जवळपासच्या सगळ्या लोकांनाही आवडत आहे.